अमरावती शहरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एका पोलीस कर्मचाऱ्यानेच आपल्या पोलीस पत्नीची निर्घृण हत्या केली. या हत्येमागे नेमके कारण कोणते होते आणि या हत्येसाठी सुपारी कोणी दिली, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे अखेर अमरावती पोलिसांनी शोधली आहेत. आजच्या या विशेष वृत्तपत्रात बघूया या प्रकरणाचा सविस्तर वृत्त, अटक केलेले आरोपी आणि पोलीस उपायुक्त यांनी दिलेली माहिती.
अमरावती शहरातील पोलीस कर्मचारी राहुल तायडे आणि त्यांच्या पत्नी आशा तायडे या दाम्पत्याच्या आयुष्यात सर्व काही ठीक चाललेले होते. मात्र एका रात्री अचानक होत्याचं नव्हतं झालं. 1 ऑगस्ट रोजी मध्यरात्री आशा तायडे यांची त्यांच्याच राहत्या घरात निर्घृण हत्या करण्यात आली. सुरुवातीला हा चोरीचा प्रयत्न असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला, परंतु तपासांती पोलीस थक्क झालेत. खुद्द त्यांच्याच पतीनेच आपल्या पत्नीची हत्या घडवून आणली होती. राहुल तायडेने यासाठी 2 सुपारी किलरची मदत घेतली होती. पोलिसांनी राहुलला 1 ऑगस्टच्या रात्रीच ताब्यात घेतले. त्यानंतर 4 ऑगस्ट रोजी श्रेयस महल्ले आणि ओम शेकार या 2 सुपारी किलरलाही अटक करण्यात आली आहे. हत्येचं गूढ उकलत असताना आणखी 2 नावं समोर आली आहे. राहुलचा मित्र निखिल तिखिले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राहुलच्या प्रेयसीलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. हे सर्व आरोपी न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहेत. न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या 3 दिवसांच्या तपासात आणखी अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
आजपर्यंत मुख्य आरोपी राहुल तायडे याला आम्ही पहिल्या दिवशीच रात्री म्हणजे दुसऱ्या तारखेला अटक केलेली आहे. त्याचबरोबर काल श्रेयस महल्ले आणि ओम शेखर यांना दुपारी अटक करण्यात आली होती. त्याचबरोबर आता निखिल टिकले आणि या गुन्ह्यातली महिला आरोपी जी त्याची ओळखीची प्रेमिका जी होती तिलासुद्धा अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना आजपासून 3 दिवसांचा PCR मिळालेला आहे. गुन्ह्याचा तपास फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे PI Gawande आणि टीम करत आहे.
एका पोलीस कर्मचाऱ्यानेच अशा प्रकारे गुन्हा केल्याने पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली आहे. पोलीस कोठडीत या गुन्ह्यामागील इतर कारणही समोर येतील अशी अपेक्षा आहे. प्रेमसंबंधातून घडलेला या क्रूर गुन्हा असून याचा संपूर्ण तपास होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता पाहूया पोलीस 3 दिवसात आणखी कोणते खुलासे करतात.